पुढील कारवाई ते काय करतील त्या अनुषंगाने मग आम्ही आमच्या वकिलाशी बोलून पुढील गोष्टी ठरवू.
2 महिने झाले आमचे पगार नाही, आमचं आम्हाला कुठलंही देणं घेणं नाही, आज आम्ही काय करायचं?
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शहराध्यक्षांनी एका कंपनीच्या मालकाला कंपनीत घुसून मारहाण केल्याची घटना बदलापुरात घडली आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या विरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. बदलापूर MIDCतील अंबर बुश रबर इंडस्ट्री या कंपनीतून काही कामगारांना अचानकपणे कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. या कामगारांना कामावरून काढण्याचा जाब विचारण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे हे 14 ऑगस्ट रोजी या कंपनीत गेले होते. यावेळी कंपनीचे मालक अशोक प्रेमपाल सिंग यांच्याशी त्यांची वादावादी होऊन त्यात वडनेरे आणि त्यांच्या एका कार्यकर्त्याने कंपनीचे मालक अशोक प्रेमपाल सिंग यांना शिवीगाळ करत मारहाण केली होती. या प्रकरणी कंपनीच्या मालकाने दिलेल्या तक्रारीनुसार शैलेश वडनेरे आणि अन्य 2 ते 3 जणांविरोधात 23 सप्टेंबर रोजी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात वडनेरे यांनी केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आला आहे.
आज या ठिकाणी पोलीस स्टेशन आम्हाला फोन आला. या ठिकाणी क्राईम PI जे आहेत त्यांनी मला फोन करून त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यानुसार ह्या संदर्भामध्ये चौकशी कामी त्यांनी आम्ही सहकार्याची भूमिका घेतलेली आहे. आम्ही या ठिकाणी कामगारांवर अन्याय झाला म्हणून ही जी घटना घडलेली आहे त्यात जे कायद्याने आमच्यावर जी काही कारवाई होईल त्याचं आम्ही स्वागत करू आणि निश्चितपणे आम्ही कायद्याला या ठिकाणी सहकार्याची आमची भूमिका राहील. आम्ही आज पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी जी जी काही आपल्याला माहिती विचारली ती माहिती त्यांना आपण व्यवस्थित यथास्थिती दिलेली आहे आणि पुढील त्यांनी मला 4 तारखेला त्यांनी पुन्हा एकदा पोलीस स्टेशनला बोलवलं आहे. पुढील कारवाई ते काय करतील त्या अनुषंगाने मग आम्ही आमच्या वकिलाशी बोलून पुढील गोष्टी ठरवूया.
असं काय नोटीस वगैरे दिली का तुम्हाला?
हा, नोटीस त्यांनी दिली आहे. 4 तारखेला तुम्ही या ठिकाणी चौकशी कामी हजर राहावं म्हणून अशा प्रकारची नोटीस त्यांनी आम्हाला दिलेली आहे.
सर, प्रकरण नेमकं काय झालेलं थोडक्यात?
नाही, प्रकरण बघा काय झालं आहे की या MIDCमध्ये, बदलापूर MIDCमध्ये जे काही कंपन्या आहेत त्या कंपनीचे जे परप्रांतीय काही मालक आहेत तर यांची एक मोडस ऑपरेंडी आहे की त्या ठिकाणी कामगारांना जे परमनंट कामगार आहेत, जे जे 20-20 वर्ष काम करतात, तर ज्यांचा संसार हा त्या तिकडच्या पगारावर त्यांचा चालत असतो, तर त्यांना कामावरून कमी करायचं आणि त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टचे लेबर भरायचे. आणि बदलापूर शहरातील काही भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आहेत ना, त्यांचे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट असतात, तर ते लोक त्या ठिकाणी त्यांच्या त्या कंपनी मालकांच्या पाठीशी असतात आणि त्याप्रमाणे या कामगारांना धमकी देणं, त्यानंतर शिवीगाळ करणं अशा प्रकारचे काही प्रकरणं घडत असतात.
शिवीगाळ.
आता या प्रकरणात देखील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी कामगारांना शिवीगाळ केलेली आहे, त्याची देखील तक्रार या ठिकाणी आम्ही आता करणार आहोत. कारण आम्हाला पोलिसांनी सांगितलं की ज्या पद्धतीने तुम्ही कायद्याचा भंग केला तर तुमच्यावर कारवाई होईल. तशीच आम्हाला अपेक्षा आहे की जर इतर जर पदाधिकाऱ्यांनी जर कामगारांना धमकी, शिवीगाळ, मला देखील त्यांनी धमकी दिलेली आहे, कारण कामगारांना न्याय देण्याकरता आमचा जो प्रयत्न होता त्यात भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांना आम्हाला धमकी दिली, त्याची देखील तक्रार आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला करणार आहोत.
गेली 25 वर्ष आम्ही त्या कंपनीमध्ये इमानी इतबारे मालकाच्या पाठीशी खंबीरपणे उभं होतो. लॉकडाऊनमध्ये गंभीर परिस्थिती आली तरी आम्ही मालकाच्या मागे उभं होतो. आमचा कुठली 5 वर्ष झाली पगारवाढ झालेली नाही. आमच्यावर अत्यंत बिकट परिस्थिती आहे. गेली 1-1.5 वर्ष झाले आमची पगार कपात केली गेली. आम्हाला घरी पाठवलं गेलं. महिन्यातनं 8 दिवस आम्हाला घरी कमी करून घरी बसवण्यात होतं. आमचा पगार 10-12 हजार असा येत होता, तरी पण आम्ही मालकाच्या मागे उभं होतो की का आपली कंपनी चालू राहिली पाहिजे. आम्ही सर्व गरीब घरातले कामगार आहोत. आमचा कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड नाही. आम्ही एक बैठकीला बसणारी चांगली माणसं आहोत. पण कामगारांनी मालकाला वारंवार विनंती करून की आमचा कुठेतरी विचार करण्यात यावा, आमच्या परिवाराचा विचार करण्यात यावा. आमच्या घरामध्ये सगळ्यांचे आई-वडील आहेत, आमच्यावर परिवाराची जबाबदारी आहे. याचा मालकांनी कुठलाही विचार नाही. आम्ही हात जोडून नम्र विनंती करत होतो की साहेब आम्हाला कुठेतरी कंपनीमध्ये शिफ्ट करा, आम्ही दुसऱ्या कंपनीत काम करू. या मालकाच्या बदलापूरमध्ये 3 कंपन्या आहेत. आम्ही त्या 3 कंपन्या उभ्या करण्यासाठी झटलेलो, आमचंही रक्त सांडलेलं आहे त्या कंपनीमध्ये. आमची कंपनी सगळ्यात जुनी आहे. आम्हाला 25 वर्ष झालेले आहेत त्या कंपनीमध्ये. 25 वर्ष काम करून झालेल्या कामगारांचा सत्कार केला जातो मालकातर्फे, एक प्रशस्तीपत्रक दिलं जातं. पण याच मालकाने त्याचं बक्षीस आम्हाला घरी बसवलं. संध्याकाळी अचानक सांगण्यात आलं की उद्यापासून तुम्हाला कामावर येणार नाही. आमची मानसिक स्थिती बिघडली साहेब. माझ्या वडिलांची पण मानसिक स्थिती, आज माझे वडील वारले, 4च महिने झाले. एका कामगाराच्या मिसेसला पॅरालिसिस आलेला आहे, मानसिक धक्का. एका कामगाराचे वडील याच्यामध्ये अर्धांगवायूचा झटका येऊन गेलेले आहेत. ही वाताहत झालेली आहे कामगारांची. आणि स्थानिक कामगार आहोत आम्ही, मराठी कामगार आहोत. आणि याचीच तक्रार दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला दिनांक 17 तारखेला 11:30 वाजता आम्ही सकाळी दाखल झालो इथे 6 जण कामगार की आमची तक्रार दाखल करून घेण्यात यावी.
17 तारीख कोणती?
17 तारीख ऑगस्टची आमची मालकाच्या विरोधात तक्रार की आम्हाला अचानक कामावरून काढलेले आहेत आणि आमची मानसिक स्थिती बिघडलेली आहे. तर कुठलीही तक्रार नोंद न करून घेता आम्हाला सांगितलं गेलं की तुमची तक्रार नोंद करून घेतली जाणार नाही. मग आम्ही शैलेशदादा यांच्याशी संपर्क साधला. शैलेशदादांशी संपर्क साधला म्हणजे आमचे स्थानिक नगरसेवक आहेत. मी त्या दत्तवाडी विभागामध्ये राहतो. वारंवार वेळोवेळी संकटाला शैलेशदादा आमच्या मागे उभे राहतात. तर संकटाच्या वेळी उभा राहणारा एकमेव नेता आम्हाला शैलेशदादाच दिसले आणि आम्ही त्यांना बोलवलं की दादा आम्हाला मदत पाहिजे, तुमची मदतीची अपेक्षा आहे. त्यांनी इथे येऊन पोलीस स्टेशनला येऊन आमच्या मागे भक्कम उभे राहिले आणि ते म्हटले की आपण चर्चा करूया. आम्ही बदलापूर पोलीस स्टेशनमधून निघून कंपनीमध्ये गेलो. मालकाशी विनंती केली आम्ही की आम्हाला कामावर घ्या, आमची नोकरी अशी अचानक घालू नका, घरचं काय होणार. आज 2 महिने झाले आमचे पगार नाही, आम्हाला कुठलंही देणं घेणं नाही, आज आम्ही काय करायचं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मालकांनी आमच्या विरोधात सकाळी 8 वाजता बाउन्सर लावले गेले गेटवर आम्हाला मारण्यासाठी. आम्ही गरीब कामगार आहोत, आम्ही कोण कोणाशी मारामारी करणार. तर आम्हाला कुठल्या कंपनीमध्ये एंट्री दिली गेली नाही. आणि नंतर अनेक कार्यकर्ते मालकांनी बोलवले गेले का सत्तेचा गैरवापर होतो आणि याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते येऊन आम्हाला समजवायला लागले, अरे नाही मालकाची भूमिका बरोबर आहे, पण कामगारांची पण व्यथा कोण ऐकणार आहे. तो व्यथा ऐकणारा एकमेव माणूस आम्हाला शैलेश वडनेरेच दिसले. आम्ही त्यांच्याचकडे गेलो होतो. त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली, मला आईवरून शिवी दिली गेली. आम्ही त्या भूमी आम्ही आम्ही त्या संस्कारातले नाही आहोत की आम्ही परत प्रतिउत्तर करू. मला माझ्या आईवरून शिवी दिली गेली.
आता तुमची मागणी काय?
आता आमची मागणी आहे की आम्हाला योग्य तो न्याय दिला पाहिजे. पोलिसांनी मालकाची भूमिका ऐकून घेतली, पैसेवाल्यांची भूमिका आणि गरीब कामगाराची भूमिका कोण? शिवी शरद म्हात्रेंनी मला आईवरून शिवी दिली. मी ती शिवी उच्चार करणार नाही. मला एकच मागणी आहे साहेब, आम्हाला काही नाही, आम्हाला कामगारांना नोकरी मिळावी, आम्हाला योग्य तो न्याय मिळावा.